नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहेत? मस्त आहे ना? श्री स्वामी समर्थ. सगळी घरातली कामं सगळी झाली. आता दुपारचे 2-2:30 वाजलेच असतील आता. आणि मी माझ्या मुलीला सुद्धा बारकीला घेऊन आली. आता बघूया काय करते आमची बारकी. तिला घरातून शाळेतून वगैरे घेऊन आली मस्तपैकी. आम्ही दोघी आलो मस्त. आताचं वातावरण काय कळनाच झालेलं आहे, कधी पाऊस पडतो कधी ऊन पडतं. तर त्याच्यामुळे काल तिची तब्येत पण जरा खराब झालेली. तर काल तिला तिच्या पप्पांनी दवाखान्यात जाऊन आणली. हे बघा, काल तिला दवाखान्यातून आणली आणि आता जरा औषध वगैरे पाजायचं आहे. तर आमच्या अनु काहीतरी गंमत मला दाखवणार होती, ती तुमच्याबरोबर शेअर करायची आहे. तर अजून काय मी पण बघितली नाही, ती आता दाखवेलच. काय दाखवत होतीस मला गंमत तुझी? तर मला म्हणली ती डोळे बंद कर करून, मी डोळे बंद करते. काढली का? काढली का? काढली का? आली तू? कुठे आली तू? काहीतरी दिसलं. अय्यो, हे बघितलं का? ही आता ज्युनियर KGला आहे आणि ड्रॉइंग बघा किती भारी काढली. ड्रॉइंग म्हणजे ड्रॉइंग ती शाळेतूनच ही ड्रॉइंग दिलेली होती. मग त्याला फक्त पेंट करायचं होतं. तर तिने किती बारकाईने पेंट केलेले ते बघा, किती भारी वाटते. बाहेर कुठे जास्त कलर पण काढला नाही, काही नाही. आजकालच्या मुलांना कसं बाहेर जास्त कलर काढतात, पण तिचं लयच भारी आहे, मला तर खूप आवडलं.
मम्मा, मम्मा एका पोराने ना खराब काढली ड्रॉइंग.
तसं नाही म्हणायचं बाळ. आणि तिला आजच्या ड्रॉइंगसाठी सर्टिफिकेट पण भेटलं बघा. हां, तिला ड्रॉइंगसाठी फर्स्ट रँक आला तिचा गणेश कलरिंग कॉम्पिटिशनमध्ये. प्राऊड, मला खूप प्राऊड वाटायला लागले तिचं. तर कसा वाटला हा minivlog नक्की सांगा आणि प्लीज शेअर करा, लाईक करायला मात्र विसरू नका. आणि मला भरपूर मोटिवेशन, काय तुमच्या लाईकने मला मोटिवेशन भेटतं. तुम्ही असं सोडून जाता, प्लीज असं सोडून जाऊ नका. आणि प्लीज स्क्रोल पण जास्त करू नका, का तर तुम्ही जेवढं लाईक करणार तेवढं माझ्यासाठी खूप चांगलं आहे, मला मोटिवेशन जास्तीत जास्त भेटतं. Thank you. Next ब्लॉगसाठी लाईक करून सबस्क्राईब करून ठेवा चॅनलला जर नवीन असाल तर.
मम्मा,
आणि तिची आमच्या अनुनी, आमच्या बाळाने बघा B for ball, हे तुम्हाला उलटं दिसत असेल पण असं सरळ दाखवलं तर तुम्हाला हे उलटं दिसतंय. कॅपिटल बी आणि स्मॉल बी तिचं चालू झालेलं आहे. आणि आजचं होमवर्क पण दिलेलं आहे. तर आमच्या अनु होमवर्क पण करते, कसा करते ते त्याचा पण तुम्हाला ब्लॉग्स भेटेल. मस्ती करत करत करते. आता सध्या तिचा झोपायचा टाईम आहे, तिला औषध पाजायचं आहे, त्यासाठी औषध पण तिला झोपवायचं आहे. तर नेक्स्ट ब्लॉगसाठी सबस्क्राईब करा चॅनलला. श्री स्वामी समर्थ.